माजलगाव मतदारसंघामध्ये मनोज जगतापांचा पराभव Ramesh Aadskar यांच्यामुळंच. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगाव विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अटीतटीची लढत झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाली आहे. या लढतीमध्ये शेवटपर्यंत प्रकाश सोळंके व मोहन जगताप यांच्यात काटेकी टक्कर होताना आपल्याला पाहण्यास मिळाली आहे. परंतु ह्या लढतीमध्ये प्रकाश सोळंके यांचा विजय झाला असला तरीही पराभव मात्र मोहन जगताप यांचा Ramesh Aadskar यांच्यामुळे झाले असल्याची चर्चा आता माजलगाव मतदारसंघामध्ये जोर धरत असताना पाहण्यास मिळत आहे. कारण महाविकास आघाडीच्या शरद पवार गटामध्ये Ramesh Aadskar यांनी पक्षप्रवेश केल्यानंतर Ramesh Aadskar यांना डावलून महाविकास आघाडीतील शरद पवार गटाच्या नेत्यांनी मनोज जगताप यांना माजलगाव मतदारसंघाची उमेदवारी दिल्यानंतर Ramesh Aadskar यांनी आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केल्याने या ठिकाणी तिरंगी लढत होताना आपल्याला पाहण्यास मिळालेली आहे. या लढतीमध्ये Ramesh Aadskar यांनी जवळपास अडतीस हजार नऊशे एक्क्याऐंशी मते खाल्लेली आहे. यामुळेच मोहन जगताप यांचा पराभव झाला असल्याचं देखील आता माजलगाव मतदारसंघामध्ये सांगण्यात येत आहे. माजलगाव मतदारसंघामध्ये मनोज जगताप व प्रकाश सोळंके यांच्यामध्ये काटेकी टक्कर आपल्याला शेवटच्या फेरीपर्यंत चालल्याची पाहण्यास मिळालेली आहे. परंतु शेवट अखेर प्रकाश सोळंके यांचा विजय झालेला आहे. हा विजय जरी झाला असला तरी बी मोहन जगताप यांचे सर्वाधिक मते हे Ramesh Aadskar यांनी खाल्ली असल्याची चर्चा आता माजलगाव मतदारसंघामध्ये होताना पाहण्यास मिळत आहे. महाविकास आघाडीने जर Ramesh Aadskar यांना उमेदवारी दिली असती तर प्रकाश सोळंके यांचा पराभव निश्चित झाला असता असं देखील आता बोललं जात असून मोहन जगताप यांचा पराभव हा Ramesh Aadskar यांच्या अपक्ष उमेदवारीमुळे झाले असल्याचे देखील आता बोलले जात आहे. खरंच एकंदरीत मनोज जगताप यांचा पराभव हा Ramesh Aadskar यांच्यामुळे झाला आहे का, नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.